स्वामित्व योजनेअंतर्गत देशातील पासष्ट लक्ष मिळकत पत्रिकेचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं वाटप करण्यात आलं. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील नवीन सभागृहात या कार्यक्रमाचं प्रक्षेपण दाखवण्यात आलं होतं. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी स्वामित्व योजनेबाबत बोलताना नागरिकांचे आपापल्या मिळकतीचे वाद मिळालेल्या मिळकत पत्रिकेमुळे संपुष्टात येतील असं मत व्यक्त केलंय. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे व खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात जिल्ह्यातील पन्नास मिळकतधारकांना प्रॉपर्टी कार्डचं वाटप करण्यात आलं. यावेळी मनोगत व्यक्त करताना खासदार महाडिक म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्वामित्व योजना ही महत्वाकांक्षी योजना आहे. स्वामित्व योजनेमुळे देशातील अनेक कुटुंबाच्या राहणीमानात बदल होतोय. या न्यायसंहितेमुळे अनेकांचे प्रश्नही सुटत आहेत. नव्या डिजिटल प्रक्रियेमुळे मिळकत मोजणी सोपी झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात या कार्यक्रमादिवशी दोन हजार जणांना प्रॉपर्टी कार्ड मिळालं. आतापर्यंत जिल्ह्यात ब्याण्णव हजार चोवीस कार्ड तयार झालेत. कोल्हापूर जिल्हा राज्यात सर्वात जास्त प्रॉपर्टी कार्ड वितरित करून अग्रेसर राहील. जिल्ह्यातील युवकांमध्ये नवनवीन कल्पना आहेत, त्या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी स्वामित्व योजनेतून त्यांना मदत होते असं यावेळी ते म्हणाले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्वामित्व योजनेतून मिळालेला अधिकार अभिलेख महत्त्वाचा असून यामुळे अनेकांना वेगवेगळे लाभ घेण्यासाठी मदत होईल असं मत व्यक्त केलं. ते म्हणाले, स्वामित्व योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील काम पूर्ण झालंय. आता गतीने प्रॉपर्टी कार्ड तयार करण्याचं काम सुरू आहे. लोकांचे प्रश्न सुटण्यासाठी तसेच प्रत्येकाच्या विकासात्मक कामांना गती देण्यासाठी विविध बँकांमधून कर्ज सोप्या पद्धतीने मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत साडेतीनशेहून अधिक जणांनी प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यानंतर विविध बँकांकडून कर्ज घेऊन आपल्या व्यवसायात यशस्वी भरारी घेतली आहे. ही आकडेवारी राज्यातील एकूण लाभ घेतलेल्या हजार लाभार्थ्यांपर्यंत अग्रेसर असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. उपस्थित नागरिकांनी त्यांना मिळालेल्या प्रॉपर्टी कार्डनंतर आयुष्यात झालेल्या बदलांबाबत मनोगत व्यक्त केलं. यावेळी प्रत्येकानंच आपल्या विविध व्यवसायांमधून आमूलाग्र बदल झाल्याचं सांगितलंय. कार्यक्रमावेळी नव्यानं सादर करण्यात आलेल्या प्रॉपर्टी कार्डपैकी पन्नास जणांना कार्डचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थितांना स्वच्छतेची व अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली.
आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांच्या संकल्पनेतून दोन हजार वीस साली स्वामित्व योजना जाहीर करण्यात आलेली होती. आज देशभरामध्ये पन्नास हजार गावांमध्ये पासष्ट लाख लोकांना या योजनेचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून शहराप्रमाणेच ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रत्येक व्यक्तीला आपल्या घराचं प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे, ग्रामीण भागामध्ये पूर्वी हद्दी निश्चित नसायच्या, बांधावरून किंवा हद्दीवरून वाद असायचे, कोर्ट मॅटर्स व्हायचे, कुठल्याही पद्धतीचा प्रॉपर्टी कार्ड किंवा पुरावा नसल्यामुळं त्यांना लोन मिळत नव्हते. आज अशा पद्धतीचं प्रत्येकाचं वैयक्तिक प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळं या योजनेच्या माध्यमातून करोडो लोकांना त्याचा फायदा होत आहे. लोक आपल्या प्रॉपर्टी कार्डाच्या माध्यमातून बँकांकडून लोन घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करतायत, आपल्या मुलांचं शिक्षण करतायत. आज बऱ्याच सक्सेस स्टोरीज कोल्हापूर जिल्ह्यामधल्या पाहायला मिळाल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लोकांनी या योजनेचा लाभ घेऊन कर्ज उपलब्ध करून घेऊन व्यवसाय सुरू केलेले आहेत आणि त्यातून आपली आर्थिक उन्नती साधत आहेत.
प्रधानमंत्री महोदयांनी आज इंटरॅक्शन करत असताना देशभरातल्या अनेक राज्यातील व्यक्तींशी, नागरिकांशी संवाद साधला. त्यातून सुद्धा त्याच पद्धतीनं लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि प्रधानमंत्री महोदयांचे आभार व्यक्त केलेले आहेत. मी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की आपण या योजनेचा लाभ घेऊन आपले कार्ड लवकरात लवकर आपल्या हद्दी निश्चित करून आपलं प्रॉपर्टी कार्ड घेऊन आपल्या परिवाराच्या उन्नतीचं साधन निर्माण करा.